साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ते मरीआई चौक दरम्यान रेल्वे पुलावरील जड वाहतूक 16 जूनपासून बंद करण्यात आली आहे.
सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना तसंच शहरातील आणि शहराबाहेरून येणाऱ्या सर्व जड वाहनधारकांना, याचबरोबर city bus, ST bus, truck, trailer आदी वाहनांसाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते मरीआई चौक या दरम्यान असणारा रेल्वे ट्रॅकवरील 100 वर्षांपूर्वी तयार केलेला पूल हा जीर्णावस्थेत, हा धोकादायक झाल्यानं या रेल्वे पुलावरून वाहतूक करण्यास बंदी करण्यात आली आहे. त्या पुलावर 2.4 मीटरचा हाईट गेज देखील लावण्यात आला आहे. तरी दिनांक 16 जून 2024 पासून या रेल्वे पुलावरून जड वाहनाची वाहतूक बंद करण्यात आल्यानं याची सर्वांनी नोंद घ्यावी असं आवाहन रेल्वे प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे आणि सर्वांनी यासाठी सहकार्य करावं असं देखील आवाहन यानिमित्त करण्यात आलं आहे.